मोर्चात लाखोंच्या संख्येने सहभागी होण्याचे बच्चू कडू यांचे आवाहन. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आंदोलन उभारले आहे. या आंदोलनाला महाएल्गार असे नाव देण्यात आले आहे. आज हा मोर्चा नागपूरच्या दिशेने कुरळपूर्णा येथून कूच करणार आहे. मोर्चाला सुरुवात होण्यापूर्वी बच्चू कडू यांनी मेंढपाळ, दिव्यांग बांधव आणि शेतकरी यांना मोर्चात मोठ्या संख्येने आणि जातपात आणि पक्ष न पाहता सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. एका घरातून एक व्यक्ती निघाला तरी लाखोंच्या संख्येने लोक जमतील आणि सरकारला निर्णय घ्यावा लागेल, असे बच्चू कडू म्हणाले.
आज आंदोलन सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं का शेतकरी म्हणून, मेंढपाळ म्हणून, दिव्यांग बांधव म्हणून आणि मच्छीमारांनी सगळ्यांनी, मजुरांनी सुद्धा प्रत्येक घरातून एक एक जरी निघाला तरी जास्त दिवस थांबाची वेळ आमच्यावर येणार नाही. मला शेतकरी म्हणून येता येईल का, हा पहिले स्वतःला प्रश्न विचारा आणि त्याची गरज आहे का? गरज असेल तर पक्ष, जात पात, पंथ बाहेर ठेवून प्रत्येकानं येण्याची जर प्रयत्न केला तर निश्चितच या आंदोलनाला यश येईल. आता एकही थांबू नका, लाखोच्या संख्येनं उद्या नागपूरला हजीर व्हा, अशा प्रकारची नम्र विनंती करतो.